संजय माध्यमिक विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. शाहूवाडी तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व आदर्श विद्यार्थी घडवण्यासाठी सतत प्रयत्न करणाऱ्या नांदगाव येथील संजय माध्यमिक विद्यालयाच्या इयत्ता दहावीच्या सन दोन हजार आठ दोन हजार नऊ बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आनंद रिसॉर्ट, पन्हाळा येथे अत्यंत उत्साहात संपन्न झाला. गेल्या सतरा वर्षानंतर एकत्र आलेले माजी विद्यार्थी विद्यार्थिनी भूतकाळातील आठवणीत रमून गेले होते. एकमेकांना ओळखताना नजरा एकमेकांवर आपुलकीने, मैत्रीच्या मायेने फिरत होत्या. ओळख लागली की चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. माजी विद्यार्थी विद्यार्थिनी स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या बालपणात हरवून गेल्या होत्या. यावेळी अनेकांनी आपल्या जुन्या आठवणींना आपल्या मनोगतातून मनोगतातून उजाळा दिला. आयुष्य जगताना आलेले बरे वाईट अनुभव कथन करताना अनेकांचे डोळे पाणावले, परंतु एक वेगळ्या प्रकारचा आनंद व जगण्याला ऊर्जा देणारा हा स्नेह मेळावा ठरला. स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यासाठी विठ्ठल चौगले, सखाराम साळोके, अभिजित पाटील, सतीश विचारे, संदीप सोनावडेकर, रेखा पाटील, सविता खोत, कविता पाटील, मनीषा वांगीकर आदींनी परिश्रम घेतले. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.